नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल? तसेच नाना प्रधान अरुण पाटील जगदीश कोळी यांचा घोटचा सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल? या दोघांची मी अपडेट घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, घोटचा सर्जाचं मागचं मैदान म्हणजे 24 ऑगस्टचं मोरगाव मैदान. मोरगाव मैदानामध्ये चिके आणि घोट सर्जा ही जोडी पळाली होती आणि एक नंबरचे मानकरी झाले होते. त्यानंतर संध्याकाळच्या मुलाखतीमध्ये नाना प्रधान या मालकांनी बाईटमध्ये सांगितलं होतं की आता घोट सर्जा मुंबईला येणार आहे आणि गणपतीमध्ये पळताना दिसणार नाही. तर होच, आपल्याला 6 तारीख म्हणजे अनंत चतुर्थी दिवशीपर्यंत घोट सर्जा दिसणार नाही. मग कधी दिसेल? तर भावांनो, 7 ऑगस्टला मौजे काझडचं मैदान आहे. 7 ऑगस्टला मौजे काझड मैदानात घोटचा सर्जा आपल्याला 100% पलताना दिसेल, तो पण टॉप पैऱ्यात. टॉप पैऱ्याबद्दल मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. घोटचा सर्जाचा पैरा देखील फिक्स झालेला आहे, पण 7 ऑगस्टला घोट सर्जा आपल्याला 100% पलताना दिसेल. रायला बिंजोडचा बादशाह मथुर. मथुर देखील मुंबईलाच आहे. सध्या गणेश उत्सव चालू आहेत, तो देखील आरामावरच आहे. 6 ऑगस्टपर्यंत म्हणजे अनंत चतुर्थी या दिवसापर्यंत सध्या मुंबईला असल्यामुळे मथुर आपल्याला मैदानात काही दिसत नाही. पण त्याचं मागचं मैदान म्हणजे 24 ऑगस्टच मोरगाव मैदान, मथुर आणि मानगरची वादल ही जोडी पळाली होती. गटाला सुट्टा निकाल घेतला होता, पण सुट्टीला थोडं निकाल रेषेवर पाय असल्यामुळे हा निकाल कॅन्सल करण्यात आला होता. त्यानंतर मथुर आपल्याला काही मैदानात दिसला नाही 24 ऑगस्ट नंतर. आता कोणत्या मैदानात दिसेल? तर मला मिळालेल्या माहितीनुसार 10 ऑगस्टला मथुर आपल्याला 100% पळताना दिसेल. 10 ऑगस्टला कोणतं मैदान आहे मला अजून माहिती नाही, पण 10 ऑगस्टला मथुर 3 फेरीचं मैदान गाजवायला येतोय एवढं नक्कीच. म्हणजेच काय, 7 ऑगस्टला घोट सर्जा दिसणार आहे आणि 10 ऑगस्टला मथुर दिसणार आहे. या दोघांची मी तुम्हाला अपडेट दिली आहे. पुढची अपडेट असेल बकासूर आता कोणत्या मैदानात दिसेल, ही लवकरच व्हिडिओ घेऊन येतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.